नो वो एक बोड़न जटी आओगे अब अब आटे प्रेट बोड़न आपेशन अब आपेशन या गोड़ा वो पीछी कामा लॉपई नी कामा था अपर सगाड़ा चाले करते दिबगा या कामा धरिक स्नेया आओव इस अधिर

आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय स्वप्नात योजना प्रत्येक गावाने प्रत्येक घरामध्ये प्रत्येक नागरिकाला स्वच्छ पाणी देण्यासाठी या योजनेसाठी देशाच्या कुठल्याही नेत्याची शिफारस चालली आणि

भाजपचं जे काम सुरू आहे त्या कामाची तुलना काम या पुढे झालेल्या आहे करून आपल्याला येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये नक्की परिवर्तन करायचंय अतिशय मोलाचं कार्य आहे रस्त्याचं काम असेल सात लाखाचं अशा पद्धतीने दादांनी फार मोठं काम टाकलंय आणि काम करून दाखवलं याही पुढच्या काळात दादा आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी उभे राहावं आणि तुम्ही अशाच पद्धतीने पेरल्या निधी दिली जावा पेरल्याचा जा विकास करत पेर जावा सर्व लोक तुमच्या पाठीशी उभे राहते आणि माझेच पाठीशी उभे राहते एवढे मी माझा करतो